आनंदीमय दिवसाची आनंदीमय सुरुवात. आज मी घर बांधकामाच्या पाहणीसाठी आलेली आहे. तर तुम्हाला मी जेवढं बांधकाम झालं आहे त्याची पाहणी दाखवणार आहे. म्हणजे खूप असं सुंदर असं त्यांनी पायऱ्या केल्या आहे, वरांडा केलेला आहे, दरवाजा खिडक्या बऱ्याचशा तयार आहे आणि खिडक्यांना छान अशा बॉर्डर केलेल्या आहे. व्यवस्थित असं काम केलेलं आहे. बाहेरचं काम जवळपास झालं आहे, पण अजून वरचं काम बाकी आहे. पहिला मजला बाकी आहे. जेवढं झालं आहे तेवढं मी तुम्हाला काम दाखवते. बरेचसे प्रश्न आहे, आतून प्र प्लास्टर करणार का, बाहेरून प्लास्टर करणार का? तर आम्ही बाहेरून प्लास्टर करणार नाही आहे. आम्ही मग मध्ये मानगावला जाऊन माती घेऊन आलो आणि आता मातीनी गुरुचं काम बाहेरून करणार आहे, जेणेकरून जे मध्ये मध्ये जे सिमेंटच्या फटी आहे त्या फिनिशिंग करणार आहे छानपैकी. तर असं हे काम चालू आहे, थोडा वेळ जाणार आहे आणि आतून आम्ही घर पूर्ण प्लास्टर करून घेणार आहे. बाहेरून याला कलरची पण गरज नाही आहे. चिरा आपण वापरतोय त्यासाठी कलरची गरज नाही आहे, कारण म्हणजे या दगडाची शोभा खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघत राहा हे व्हिडिओ, मी जसं जसं होणार आहे तसे अपडेट टाकणार आहे. सुंदर अशा पायऱ्या केलेल्या आहे, खरंच खूप छान वाटतं इथे आल्यावर. आणि हा दगड आतून खरं घरात बसलं की गार खरंच वाटतं. एवढा कडक उन्हाळा आहे पण घरात आत बसल्यावर गार वाटतं. तर एवढं असं काम झालेलं आहे. वरच्या खिडक्यावरती अजून दोन बेडरूमचं काम बाकी आहे आणि गुरुचं पण काम बाकी आहे. तर जसं होणार आहे तसे मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, मला प्रश्न विचारतात, मीही माहिती मिळवते आणि तुम्हाला याचं उत्तर देते. जे आम्ही आम्हाला जो अनुभव येतो तोच मी शेअर करते. आमची पण ही पहिलीच वेळ आहे, पण खूप मजा येते, मेहनत आहे, पण खरंच छान आहे. मी अजून एक तुम्हाला छान अशी टीप देणार आहे की याला आर सी सीची गरज पडत नाही. हे लोड बेरिंगवर पण घर उभं करता येतं. आम्ही आर सी सी केलेलं आहे, तर आम्हाला थोडे जास्त खर्च आलेला आहे, पण आर सी सीची गरज पडत नाही चिरा बांधकामाला. तर अशी ही थोडीफार माहिती आहे. चिरा मागवा आणि घर बांधा, याची मजा वेगळी आहे. Thanks for watching.